मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये सुनावणी झाली. या सुनावणीवर बऱ्याच काही गोष्टी घडल्या. त्यामध्ये प्रामुख्याने आरोपीच्या वतीनं जे उज्ज्वल निकम विशेष सरकारी वकील आहेत त्यांना बदलण्यात यावं या अनुषंगाने 3 ते 7 जे आरोपी आहेत त्यांनी अर्ज देखील दिलेला. एवढंच नाही तर सुनावणी सुरू असताना जो sudarshan ghule आरोपी आहे त्याला भोवळ देखील आली. माझ्यासोबत धनंजय देशमुख आहेत. आज कोर्टामध्ये तुम्ही देखील हजर होता. कोर्टामध्ये सगळी संपूर्ण प्रक्रिया घडली. प्रामुख्याने आरोपींची मागणी होती की उज्ज्वल निकम यांना या केसपासून बाजूला केलं.
नाही, त्यांच्या म्हणण्याला काय, ते काय म्हणतात त्याच्यावर ही केस चालणार नाही. जे फिर्यादीचे वकील आहेत, कोर्ट आहे, न्यायालय आहे, त्या विषयावर ह्या सगळ्या गोष्टी चालणार आहेत. त्यांनी काय म्हणलं आणि काय झालं त्याच्यावर ही गोष्ट चालणारी नाही. त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याला फारसं महत्त्व देणं गरजेचं नाही.
मात्र आज त्यांना अशा पद्धतीने मागणी करावी, नेमकी भीती कोणती वाटते आणि नेमकं उज्ज्वल निकम यांची अशी काय भीती वाटायला लागली?
नाही, ते त्यांनाच माहिती. कारण प्रामाणिकपणे सगळे या केसमध्ये जे यांनी क्रूर हत्या केलेली आहे माझ्या भावाची, हे करताना हे विचार आले पाहिजे होते की ह्याची आपल्याला शिक्षा होती आहे. परंतु मागं सांगितल्याप्रमाणे यांना कायद्याची कुठलीही भीती नव्हती, यांना राजाश्रय होता आणि त्यातूनच हे गोष्टी घडल्या. त्याच्यामुळे त्यांना त्यावेळेस ती भीती नाही वाटली हे पाप करताना. आत्ता भीती वाटते, तर त्यावेळेस पण कायदा तोच होता, आत्ता पण तोच आहे. आणि जो कायद्यानं जे न्यायालय आहे त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवलेला आहे. आम्हाला न्याय पाहिजे आणि न्यायाच्या भूमिकेत आम्ही आहोत आणि शिक्षा भोगणं हे जे गुन्हेगार आहेत हे त्यांना भोगावं लागेल.
मात्र दुसरं जर बघितलं तर sudarshan ghule हा VCद्वारे हजर होता आणि त्याच वेळेस त्याला चक्कर आली देखील आणि तो खाली देखील पडला. मागच्या वेळेस देखील प्रतीक जो घुले आहे तो देखील जो आरोपी आहे तो देखील मागच्या तारखेच्या टायमाला आजारी पडला होता. त्याला माननीय न्यायालयाच्या परवानगीनुसार पुन्हा जिल्हा रुग्णालयात देखील तपासणीसाठी नेलं आणि त्यांनी पुन्हा एका कर्मचाऱ्याला धमकी देखील दिल्यासमोर आलं होतं.
नाही, हा जो माज आहे ना तो अजून उतरलेला नाही आहे. त्याचं कारण असं आहे की यांना कोणीतरी राजकीय शक्ती असेल किंवा ह्यांची समर्थकांची टोळी असेल ते ह्यांना सपोर्ट करते. कारण का जर ह्यांना सांगितलं असतं की केलेली गोष्ट ही चुकीची आहे तर त्यावेळेस ह्यांना लक्षात आलं असेल की ही चूक आहे, त्यावेळेस ते शांत झाले असते आणि केस डिले करायचा ह्या सगळ्यांचा प्रयत्न आहे. तसं काही होणार नाही. 23 तारीख ही कोर्टानं दिलेली आहे, त्या दिवशी चार्ज फ्रेम होईल आणि ही केस चालू होईल.
मात्र हे आरोपी जेलमध्ये असताना अशा पद्धतीनं आजारी पडणं तसे की आजारी असल्यानंतर आरोपींना देखील जी वैद्यकीय सुविधा आहे ती मिळाली पाहिजे. मात्र आरोपी वैद्यकीय सुविधेला गेल्यानंतर तिथून एखादा कर्मचारी आला असेल त्याला बाहेर आल्यानंतर मी बघतो अशा पद्धतीने जो गवते नावाचा कर्मचारी आहे त्या संदर्भात जी घटना घडली होती याचा उल्लेख स्वप्नील गलदर यांनी केला होता. ते शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत.
नाही, यावर जेल प्रशासनानं कठोर पाऊल उचललं पाहिजे. कारण का एका कर्मचाऱ्याला मधल्या धमकी देणं म्हणजे ही साधी बाब नाही.
तर त्याला जी काही शिक्षा आहे किंवा जे काही त्याचं सगळं रेकॉर्ड आहे ते लवकरात लवकर वरिष्ठाकडे देऊन त्याला त्याच्यात काय त्याला म्हणजे शिक्षा होऊ शकते हे त्यांनी बघितलं पाहिजे. कारण का जर जेल प्रशासनाला अशा पद्धतीनं ते ट्रीट करत असतील तर ते बाकी अजून बाहेरच्या लोकांना किंवा फोनवर हे कुठल्याही स्तराला जाऊ शकतात आणि त्यांना ते कृत्य केलेलं देखील आहे. त्यामुळं ही सगळी जिम्मेदारी जेल प्रशासनाची आहे आणि जेल प्रशासनाने ती योग्य त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
मात्र आज आरोपीच्या वतीनं 3-3 वकील होते जे बाजू मांडत होते आणि विष्णू चाटे याच्या जामीन अर्जावरती देखील युक्तिवाद झाला. हे 3-3 वकील इथं असतील, त्याचबरोबर संभाजीनगरला देखील हायकोर्टाचं जामिनाच्या अनुषंगाने सुनावणी झाली होती. ही जी वकिलाची फौज आहे या अनुषंगाने काय तुमचं म्हणणं?
नाही, ते त्यांना आम्ही आधीच बोललेलो आहे की ही सगळी खंडणीचा जो पैसा आहे, हे खंडणीखोर सगळे लोक आहेत, हे अवाढव्य अवाजवी सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्यातूनच हा खून झालेला आहे. त्यामुळं तो पैसा आता त्यांची इथं आरोपींना वाचवण्यासाठी किंवा आरोपींना सोडण्यासाठी ते साहजिक आहे, त्यांना जास्त वकील लावणे किंवा मोठे मोठे वकील लावणे. आम्ही न्यायालयावर विश्वास ठेवून, CID SITवर विश्वास ठेवून जे इथपर्यंत आलेलो आहे त्याच भावनेनं आम्ही इथून भूमिकेनं पुढे जाणार आहेत आणि न्यायाच्या भूमिकेत असणार आहेत. ते त्यांचं जे काही वापरायचं आहे, जे त्यांची म्हणजे जी काही शक्ती आहे वापरायची ते वापरतायत. आम्ही या भूमिकेत आहेत की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आमचा निष्पाप माणूस गेलेला आहे, त्या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे.
मात्र आज चार्ज फ्रेम करत असताना <clears throat> ज्या व्हिडिओची मागणी केली होती, व्हिडिओ देखील आज त्या संबंधित आरोपीच्या वकिलांना दिले. लॅपटॉपच्या संदर्भात देखील मोठी चर्चा जी झाली ती कोर्टरूममधली चर्चा होती. मात्र कुठंतरी या अनुषंगाने जे चालू प्रकरण आहे या प्रकरणामध्ये आता चार्ज फ्रेम होण्याच्या अनुषंगाने काही आडकाठ्या घातल्या जातात का वेळ काढूपणा काढण्याचा प्रयत्न केला?
नाही, ते पर्पजली असं करतायत. तर हे मागच्या 3 महिन्यापासून ज्या दिवशी निकम साहेबांना देखील सांगितलं होतं की हे केस डिले करण्याचा प्रयत्न करतायत, तर तो प्रयत्न त्यांचा जवळपास आत्तापर्यंत झालेला आहे. परंतु आता जे काही त्यांच्या डिमांड होत्या, जे काही मागण्या होत्या ते त्या पूर्ण केलेल्या आहेत. तर येणाऱ्या 23 तारखेला चार्ज फ्रेम होईल असं कोर्टाने देखील सांगितलेलं आहे आणि त्या दिवशी चार्ज फ्रेम झाला पाहिजे असं आमचं देखील मत आहे.
मात्र एकूण या संपूर्ण प्रकरणामध्ये कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. एक वर्ष झालं. तपासी यंत्रणाच्या संदर्भात मान्य कोर्टाने देखील विचारणा केली होती की कृष्णा आंधळेचं काय नेमकं, कृष्णा आंधळे गेलाय कुठं हा सर्वांनाच पडलेला प्रश्न आहे. तपासी यंत्रणा काय उत्तर देते नेमकं?
मी परत परत सांगतोय की त्याला शोधणं खूप सोपं आहे. याच्या अगोदर जे फरार आरोपी म्हणून तो घोषित होता कागदावर, त्यावेळेस तत्कालीन पोलीस अधिकारी धारूर पोलीस स्टेशनचे आणि केज पोलीस स्टेशनचे देखील, जे की 29 जुलैची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये जे काही पोलीस अधिकारी होते त्यांना जर ह्या सगळ्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलं आणि त्यांना जर ह्या प्रश्नाचं उत्तर विचारलं तर नक्कीच ते काही ना काही त्याच्यातनं सांगण्याचा प्रयत्न करतील आणि त्याला शोधण्याचा प्रयत्न करतील. कारण फरार आरोपीसोबत राहण्याचं पाप हे या पोलीस अधिकाऱ्यांना केलेलं आहे.
मात्र काही सोशल मीडियावरती जेल के ताले तुटेंगे असं देखील बोललं जात आहे. एवढंच नाही तर हत्तीवरती मिरवणूक काढण्याच्या अनुषंगाने देखील चर्चा जी केली जाते की आरोपी सुटून आल्यानंतर, हे काय नेमकं दहशत निर्माण करण्याच्या अनुषंगाने का नेमकं काय असं काय हे केलं जातं?
नाही, दहशत निर्माण करण्याच्या अनुषंगानंच ते तसं बोलत आहेत आणि ते देशमुख कुटुंबियाला तर भयभीत करत आहेतच, परंतु हे चॅलेंज करतायत न्यायालयाला, हे चॅलेंज करतायत मुख्यमंत्री साहेबांना, हे चॅलेंज करतात SIT, CIDला, पोलीस यंत्रणेला, तर त्यांनी त्याची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे.
आता या संदर्भात तुम्ही तक्रार केलेली आहे का आणि माननीय पोलीस अधीक्षक असतील किंवा पोलीस प्रशासन असेल यावरती लक्ष ठेवून आहे का? कारण अशा पद्धतीने परत कुटुंबाला त्रास देणं असेल किंवा अशा पोस्ट टाकून नेमकं साध्य काय करायचं?
नाही, आम्ही वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे आणि त्याची दखल देखील त्यांना घेतलेली आहे, परंतु जे त्यांना चॅलेंज करतात हे त्यांनी दखल त्याची घेतलेली पाहिजे, कारण आम्ही कुटुंबाकडून तर आम्ही दिलेले आहेत जे काय ॲप्लिकेशन देणं गरजेचं होतं ते, परंतु जे त्यांना चॅलेंज केलं जात आहे ते त्याचं मार्ग किंवा त्याच्यावर काय उपाययोजना ती त्यांनी काढली पाहिजे, त्याला आम्ही नाही सांगू शकत, कारण ते न्यायालयाला देखील चॅलेंज करत आहे.
माननीय बीडचं न्यायालय असेल किंवा संभाजीनगरचं न्यायालय असेल, या सुनावणीला तुम्ही उपस्थित होता प्रत्यक्ष, जे डिबेट देखील त्यांचे दोघांचे जे युक्तिवाद आहेत ते देखील ऐकलेले होते. काल जो संभाजीनगरच्या न्यायालयाने जामीन अर्ज देखील फेटाळला, त्यानंतर आता असं वाटतं की न्यायाची जी प्रक्रिया आहे ती न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून सक्षम आहे आणि योग्य पद्धतीने न्याय मिळेल.
नाही, आम्ही त्याच्यामुळं तर विश्वास ठेवलेला आहे न्यायव्यवस्थेवर आणि आम्हाला त्या दिवशी जे हायकोर्टात बेल रिजेक्ट झाली आरोपी नंबर 1ची, त्या दिवशी देखील आम्ही सगळ्यांचे ऋण व्यक्त केले आणि आम्हाला एक तात्पुरता थोडासा दिलासा, यांना शिक्षा मिळाल्यावरच सगळा दिलासा मिळणार आहे, परंतु तात्पुरता दिलासा देखील त्या दिवशी आम्हाला भेटलेला आहे की ती बेल रिजेक्ट झालेली आहे.
आपण पाहतोय धनंजय देशमुख होते. संपूर्ण न्यायालयाची जी प्रक्रिया आहे ती न्यायालयाची प्रक्रिया सुरू आहे. विशेषतः संभाजीनगरच्या न्यायालयानं वाल्मिक कराड यांचे जामीन अर्ज फेटाळला. त्यानंतर आज बीडच्या माननीय विशेष मकोका न्यायालयामध्ये देखील जवळपास 2.5 ते 3 तास सुनावणी झालेली होती. यामध्ये देखील काही बऱ्याच घटना घडामोडी घडल्या. मात्र चार्ज फ्रेम करण्याच्या अनुषंगाने कुठेतरी आरोपी पक्षाच्या वतीने डिले केलं जात आहे, कुठेतरी विलंब लावला जात आहे, असा देखील आरोप आहे हा धनंजय देशमुख यांनी केलेला आहे. त्यामुळं एकंदरीत या संपूर्ण प्रकरणाच्या अनुषंगाने न्यायपालिकेवरती आमचा विश्वास आहे आणि न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे असं देखील धनंजय देशमुख यांनी सांगितलं आहे. त्यामुळं सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात येणारी जी 23 डिसेंबरची तारीख आहे या दिवशी चार्ज फ्रेम होणार का आणि दोष निश्चिती झाल्यानंतर प्रत्यक्ष खटल्याला सुरुवात होणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. Suresh Jadhav, news 18 Lokmat, Beed.